खोपोली शिळफाटा येथे असलेल्या आनंद शाळेत जाण्यासाठी शाळेसमोरील रस्ता विद्यार्थ्यांना रोज ओलांडून ये जा करावे लागत आहे. मात्र या रस्त्यावरून लहान आणि अवजड वाहने मोठ्या प्रमाणात वाहतूक करत असल्यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन हा रस्ता ओलांडावा लागत आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून रोज वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळे या धोकादायक मार्गावरून या निरागस चिमुकल्यांना जीव मुठीत धरून शाळेत जावे लागते. या रस्त्यावरून वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे अपघाताचा मोठा धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या संदर्भात पत्रकार शिवाजी जाधव यांनी आवाज उठवला आहे. त्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी या महामार्गावर गतिरोधक बसवण्याची तातडीने मागणी केली आहे. विद्यार्थ्यांचा प्राण संकटात घालण्याऐवजी प्रशासनाने तातडीने कारवाई करावी. गतिरोधक बसवले नाही तर भविष्यात कुठलाही दुर्दैवी प्रकार घडल्यास प्रशासन जबाबदार असेल, असे त्यांनी ठामपणे नमूद केले आहे. महामार्गाच्या लगत असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करणे धोकादायक ठरू शकते. शाळा व्यवस्थापन, पालक आणि स्थानिक नागरिकांनी यासाठी एकत्र येऊन प्रशासनावर दबाव टाकावा अशी अपेक्षा आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन गतिरोधक बसवल्यास विद्यार्थी निर्धास्तपणे शाळेत जाऊ शकतील, यात मात्र शंका नाही. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.